राजीनामा देऊन धनंजय मुंडेंच्या अडचणी संपल्या नाहीत. मुंडेंवर थेट 302 अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी जोर धरत आहे. धनंजय मुंडेंचा थेट खंडणी प्रकरणात सहभाग असल्याचाही आरोप करण्यात आलाय. अशातच खुद्द वाल्मिक कराडच धनंजय मुंडे विरोधात कोर्टात साक्ष देईल का, अशा चर्चांना उधाण आलं आहे. या चर्चामागचं कारण काय? खरंच वाल्मिक कराड धनंजय मुंडेंविरोधात साक्ष देऊ शकतो का? धनंजय मुंडेंवर नेमकं आरोप काय होत आहेत? यातून धनंजय मुंडेंच्या अडचणी कशा वाढू शकतात याचा सविस्तर आढावा या बातमीतून घेणार आहोत. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण गेले 3 महिने राज्यभर चर्चेत आहे. सोमवारी या हत्याकांडाचे अतिशय क्रूर असलेले फोटो समोर आल्यानंतर महाराष्ट्र हादरलाय आणि अखेर धनंजय मुंडे यांनी तब्येतीचे कारण देत आपला राजीनामा मुख्यमंत्र्यांकडे सोपवला. परंतु धनंजय मुंडेंच्या अडचणी कमी होण्याचे नाव घेतच नाही. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंच्या अडचणीत आता आणखी वाढ झाली आहे. कारण एकीकडे संतोष देशमुखांची हत्या खंडणी प्रकरणामुळे झाली. कारण एकीकडे संतोष देशमुखांची हत्या खंडणी प्रकरणामुळे झाली असा दावा पोलिसांनी केज कोर्टाला सादर केलेल्या चार्जशीटमधून केला आहे. तर दुसरीकडे याच खंडणी प्रकरणात धनंजय मुंडेंचा सहभाग असल्याचा दावा आमदार सुरेश धस यांनी केला आहे. एवढंच नाही तर खंडणीसाठी झालेली महत्त्वाची बैठक धनंजय मुंडेंच्या हजेरीत सातपुडा बंगल्यावर झाली असा मोठा आणि खळबळजनक आरोप देखील सुरेश धस यांनी केला आहे. एकीकडे सुरेश धस धनंजय मुंडे यांना घेरण्याचा प्रयत्न करत असताना दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांनी देखील मुंडेंविरोधात आक्रमक भूमिका स्वीकारली आहे. संतोष देशमुख प्रकरणातील आरोपींची धनंजय मुंडे यांच्यासोबत जवळचे संबंध आहेत आणि आरोपींनी सगळं काही धनंजय मुंडे यांच्याच सांगण्यावरून केले असा आरोप जरांगे पाटील यांनी केला आहे. तसेच वाल्मिक कराडने आणि त्याच्या कुटुंबियांनी धनंजय मुंडेचं नाव घेतलं पाहिजे असा सल्ला देखील त्यांनी आरोपी कराडला दिला आहे. वाल्मिक कराड आणि धनंजय यांचे किती जवळचे संबंध आहेत हे आता लपून राहिलेले नाही. वाल्मिक कराडने सुरुवातीच्या काळात दिवंगत लोकनेते गोपीनाथ मुंडेंच्या घरात घरगडी म्हणून काम केले. मुंडे घराण्यात फूट पडल्यानंतर वाल्मिक कराडने धनंजय मुंडेंची साथ दिली आणि तेव्हापासून आतापर्यंत वाल्मिक कराड धनंजय मुंडेंसोबत आहेत आणि तो मुंडेचा निष्ठावान असल्याचे बोलले जात आहे. याच कराडला आता त्याच्या कुटुंबियांना जरांगे पाटील यांनी थेट धनंजय मुंडेंविरोधात जबाब देण्याचा सल्ला दिला आहे. आता यावर वाल्मिक कराड काय करणार? खरंच धनंजय मुंडे यांच्या विरोधात साक्ष देणार की या प्रकरणापासून धनंजय मुंडेंना दूर ठेवणार हे लवकरच कळेल. परंतु या प्रकरणामुळे धनंजय मुंडे अडचणीत सापडले आहेत हे नक्की.